तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन माझ्या ब्लॉगमध्ये. तर आजचा टॉपिक असा होणार आहे की आपण चाललो आहोत 15 ते 20 दिवसांनी डायरेक्ट कॉलेजमध्ये. कॉलेजमधून आलता सरचा फोन, आता तुम्हाला दाखवतो कॉलेजमध्ये का काय. कॉलेज तर आपल्याला एकतर आधी पहिलंच करू वाटत नाही, पण आता ती घरच्याच्या म्हणण्यानुसार करावं लागलेलं आहे. चला आता भेटू डायरेक्ट आपण कॉलेजमध्ये. टॉपचा. कपडे शिव्या का बस तू कपडे शिव्या. हॅपी बर्थडे सरचा. प्रिन्सिपलच्या हॉलमध्ये. डायरेक्ट ब्लॉग मध्ये टाकता आता. Happy birthday. दोन जोडे भेटल्यात म्हणलो इथे या कॉलेजमध्ये.
आज ये मौसम
उसका लहानपणीचे मित्र आहे ती.
यहाँ पे देखिए, बहुत ही पब्लिक जमा हो गई है. इधर कुछ तो कार्यक्रम है.
हा, मराठीत बोल रे.
इथं काहीतरी कार्यक्रम आहे तरी इथं.
26 जानेवारी पासून आज घातला डायरेक्ट शर्टी. कॉलेज असं 26 जानेवारी पासून आज घातला प्रिन्सिपल म्हणून.
आता 15 ऑगस्टला घालण्यात.
कॉलेजला 20 दिवसांनी एकदा येतो. टॉपचा विषय म्हणून आपला.
आपला सत्कार करण्यासाठी पुण्यात लोक आलेले आहेत. लोक दाव ना पुण्याची.
एकटेच आहे, एकटेच. आता त्यांनी आमच्याकडे बघितलं की आम्हाला त्यांना वाटते की हीच कुठं शिकून आलात बाहेर.
100%.
लोक तसं आहे आमचं. हे मुर्दा शिर्या काय कर एकदम मुर्दा आहे म्हणून मुर्दा. सगळ्यात महत्वाचं सुकून.
भाई, यहाँ पे सबसे ज्यादा सुकून हमें इसी जगह पे मिलता है.
मग प्रत्येक मुलाचं हीच आहे सुकून. ह्याच्या पुढचं म्हणजे सुकून कुठलंच भेटत नाही मुलाला. एवढा भारी सुकून भेटते काय गोष्टी हा बाबा.
या इस जगह पे मैं कुछ ज्यादा नहीं बोल सकता.
हा, भाऊ सुख आहे म्हणलो माझा.
सुखात देखील माझ्या फोन आलेला आहे. हॅलो.
दुःखाचा.
कॉलेजच्या सगळ्यात हँडसम मुलगा
मग
सगळ्यात हँडसम आणि क्युटेस्ट मुलगा.
तुझ्या
सगळ्यात क्यूट
कौन सा चॉकलेट बॉय?
त्याला मूळ नाव आहे. Hello guys,
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष.
Hello
hello guys, hello guys, my testing.
Hello hello
Hello, नाव काय तुझं?
hello.
नाव काय? नाव सांग नाव.
शुभम उर्फ SR.
तुझं नाव काय?
आवी बोलते.
भाऊ तुझं नाव?
शेख जुनेद जुनेद.
जुनेद भाई. ही ND web series आहे.
जीवन मुर्दा गाई हरण हरण.
जिवंत जिवंत मुर्दा इथं आहे. ह्याचा आणि माझा लोकटा किस्सा आहे म्हणलो, लय पहाडीच्या बाहेरचा किस्सा आहे. डायरेक्ट हरणार तर
काय
आता सांगू शकत नाही पूर्ण.
याद रखना.
एकदा एका व्हिडिओमध्ये पूर्ण सांगतो, जाताना सांगतो तुम्हाला सगळं ओके मध्ये.
अक्के भाऊ.
आनंद एकदा स्माईल दे ना, आनंद एकदा स्माईल दे की. रंगलमध्ये कॉल केलं, काय केलं?
चिमटी काय नव्हतं
अंड काढून
चालताशी भात करून
चिनी काढून टाकलं.
त्याची मग टाकायचं ना.
सॉरी, आज कराल
जित्या पहिले मुर्दा बनले.
झाला फक्त चुलीवर.
ह्याचं वेगळं चालू आहे. घे घे
चाललास.
गाईज.
सुबह सुबह नाश्ता नहीं किया इसलिए थोड़ा सा भूख लगा है, मैं जा रहा हूँ, बाय.
काय खा तुझ्या लपट बोले बुवा तुला लय गाणं बोले तुला ना शिद्या ना.
भूक लागली तर खाम.
कोणतर फुल दिले म्हणून जुनेद भाईला.
एक नंबर.
बेबी तुझी कंबर तुझ्या मागे 100 पण मला दे नंबर.
कोण देते का माहिती दिले.
लव्ह स्टोरी तुझी माझी क्यूट जशी करशील पडशील प्रेमा स्वतःच्या स्माईल तुझी जीव घेईल माझा.
विषय आहे का?
गाणं आठवलं डायरेक्ट ती त्यांना काय म्हणाल त्याला कडू म्हणाल ह्याच्यामधलं गाण्यामधलं अख्खा गाणंच म्हणून टाकलो मी. सकाळच्या पारीला बाबाच्या वरीला दर्या किनारी मी फिरवेन तुला आणि मी पॅरिस सफर मध्ये येईन तुला.
रामदारी किसे भाऊ.
पोर तुझ्या कातीला दा, पोर तुझ्या कातीला दावर मी झालो फिदा.
माझाच करायचं आहे ना.
तू तर मुड दाईस रे
मी सांगितलं की
आम्ही तर हा सगळ्याकडे होय भाऊ. विषय आहे का?
विषय आहे. हा
लाट करतोस काय लागते
यायलाच लागते माय
ITI
ITI करंट घासून गेला.
ITI थेरी व्हायला.
बोर होईला, बोर होईला घ्या ITI bore व्हा. किती दिवसांनी आला मी? 15-20 दिवसांनी.
महिन्यानं आले, 15 दिवस नाही, कंप्लीट महिना.
हॅलो गाईज, माझे दोस्त बघायचे का माझे दोस्त? Hello guys,
लागते.
तिचे अध्यक्ष श्री माननीय आविष्कार शिंदे, शिवम बोळेगावे.
जिंदाबाद.
मग कसलं चलायला वेगळंच आहे. काय का जागी काहीतरी बोल रे शुभ्या.
वैभव शेठ.
शेट.
आनंद भाऊ.
बोला आनंद.
आनंदचा किस्सा सांगू काय एकदा?
सांगा.
आनंदचा किस्सा सांग, का करायला आपल्यासोबत?
हा आनंद बोला.
सांग एकदा खरं खरं सांग.
सांग भाऊ, सांग भाऊ.
ए नाही, सांग हे.
लोकांना जेवल्यानंतर सुपारी वगैरे पाहिजे, आम्हाला पबजीचे नाद आहे.
नात करते काय लागते पबजी खेळा ITI ला.
पबजी खेळायला ITI मध्ये शटर पशी.
शटरला.
शेटरला.
OMT शटरला नात करतेस का?
100.
चांगल्या बोले.
नवीन इव्हेंट आले का नाही का? होय, इव्हेंट नाही का नाही? एक नंबर इव्हेंट आले म्हणलो, एक नंबर
पबजी प्रेमी हो का?
हे आपले vaibhav Boyane PUBG player.
इव्हेंट आहे म्हणलो. कधी नाही ते शर्ट घातला तर भारी दिसते काय की असलं बी.
ना.
शिवून घेऊ लागते कपडे वगैरे.
प्रिन्सिपल आले म्हणून ते पण घालण्यात आहे.
प्रिन्सिपल आले म्हणून तर कॉलेजमध्ये आला होय का?
रस प्यायला म्हणले माय.
आपले आनंद बोललात.
आनंद भाऊ, अभि भाऊ, वैभव भाऊ, शुभम भाऊ, हाडोळे भाऊ तो का?
रिस्टार
कुठले कुठले सगळे भाऊ होते ट्रेंडिंग काचा कावर बंद केलास?
आर्चिर अरे त्याच्याकडे दाखव.
का झाले भाऊ सांगायला?
भाऊ भाऊ रिस्क रिस्क उद्या करू नको, आडवा कर. भाऊ रिस्क करायला होता कावर अचानक भयानक आबा मेलो बेबी.
भाऊ रिस्टार आपले भाऊ.
हो का, हो का, आहे ते नाही.
जीवनदान भेटते, जाऊ दे काय नाही.
पानगाडा दाखव छोटा मागे.
भावा काची व्हिडिओ चालला ते व्हायरल तुला.
पण काय भाऊ?
हे आपले भाऊ ऍक्टिव्ह आल्यावर हॅशटॅग वॅगनर रस पेला.
रस पेला म्हणलं माय.
ITI म्हणून वाटत नाही मला, असलं बोर होतंय का इथे येऊन पबजी खेळण्यापेक्षा घरी कूलर लावून पबजी खेळायला बरं कधी.
कसलं होते बघा हो का, असली पोरं.
हॅलो, एवढा वेळा झाला पबजी मध्ये त्याला पुढला व्हिडिओ बनवायचा.
तू असं का करणार? सांग. बघा भाऊ पबजी.
दुनियाचा बोर होत आहे त्यात पाणी तेवढं थंड देते.
पाणी प्यायला लागते.
कुठल्या कुठल्या ITI जाऊ थंडगार पाणी भेटेल.
आट्याला बोलते सबको बोलते.
कोणाला वरच का तो ITIचा
सगळ्या बोलत.
तो पण गावी. आता यांची ओळख सांगायचं म्हणलं तरी आता माझ्या ITIचे मित्र, यांची पहिलं तर कधी ओळखच नव्हती माझी. आता ITIत आलो मला एक 6 ते 7 महिने झालं, 7 महिन्यातून आला होता, दोन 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 तीन दिवस आला. त्याच्यामध्ये आता ही मित्र म्हणजे फार क्लोज, विशेष कोल माझ्या एवढ्या फार जवळचे झालेत, जसं का लहानपणाचे माझ्यासोबतचे आहेत. आता प्रेमात पण धोका खाल्ला हो मी आणि मैत्रीत पण धोका खाल्ला. मैत्रीत धोका खाल्ला याच्यासोबत तेव्हा धोका खाल्ला म्हणून त्याच्यापेक्षा 10 पटीनं भारी आज भेटलेत मला मित्र. त्यात एक विषय सांगतो महत्वाचा म्हणजे जे आपले आहेत का आपले, त्यात काय आपले नसतेत बरं का. जे परके आहेत का भाऊ परके, त्याच्यात काय आपले असते. तर
खरंय भाऊ.
सकाळपासून शिवाय तिसरी वेळेस पाणीपुरी हुआ, तिसरी वेळेस म्हणाला. तुला कर्मावर भरोसा आहे का?
नाही भाऊ.
मला कर्मावर भरोसा आहे. असा कर मोबाईल असं रे येड्या. मला कर्मावर भरोसा आहे म्हणलो, कारण जी मला लहानपणी माझी मित्र होता का शेवटपर्यंत म्हणजे साथ देतो, हे देतो, तुझ्या सोबत आहो असं म्हणायचं होता का, ते एका पुरुषासाठी बदलला आहे. आणि ज्या पुरुषासाठी बदलला आहे ती पोरगी कशी आहे त्यालाही माहीत आहे आणि मलाही माहीत आहे. मग ती तर एकाची नव्हती, त्याच्या पहिलं पण दुसऱ्याची होती. मला ती ती ते ती तर गेलं माझ्या आयुष्यातून, पण मला असे 10 पोरं भेटले वा. म्हणजे जर माझं जर मन साफ असलं तर मला बी साफ मनाचेच भेटतात पोरं, कारण ही कर्मावर भरोसा आहे फक्त मला. देव बिव सगळंच आहे म्हणलो. उगा ती वाटते कर्म बिर्म नसते, सगळं कर्म बिर्म सगळं असते, परत परत 100% होते. त्यानं माझं वाईट केलं तर त्याचं वाईट होऊ लागले, कारण त्याच्या जीवनामध्ये आज एक ही मित्र नाही त्याच्यासाठी म्हणजे जीव बिव देईल असा कुठलाच मित्र नाही, ती मला माहीत आहे. आणि माझ्या जीवनामध्ये 10 आहेत म्हणलो, <laughs> विषय कर्मावर आहे म्हणलो भरोसा फुल. तर विषय असा होता की पाणी बिणी पिऊन डायरेक्ट फंक्शन हॉलमध्ये गेलो होतो. फंक्शन हॉलमध्ये गेले असले बोर होणार तर मोबाईल बघत बसलो होतो. त्यात कधी मग चार्जिंग खतम झाली त्याचं सांगून काही कळायलाच नव्हतं. तिथून डायरेक्ट मग आता बाहेर येऊ म्हणलं तर फंक्शन हॉलच्या बाहेर आलेला तर पाऊस चालू होता. आता ती सीन तर काही गेला नाही, कारण मोबाईल स्विच ऑफ होता. कटाळा येत होता, मोबाईल बघत होतो. डायरेक्ट तिथून आला गावामध्ये. आता गावातून संध्याकाळ झाल्या काही वेळ झाला, किती वाजले तर 9 वाजले. आता बसला होई. लहानपणचे दोन मित्र आहेत माझे, ही मंगेश भोसले आणि परमेश्वर ड्युटी. ही तर काय वर्गाचा म्हणजे माझा क्लासमेट आहे. पहिली ते पार दहावीपर्यंत सोबत, 11-12 जरा इकडे झाले पण सोबत आहे म्हणून काय बोलते का?
वेदांत.
गोट्या म्हण, गोट्या म्हण, घरचं कोण उतरे.
वेदांत.
कसं बसले?
पण फोन उचललाय. हो का, हो का, बोल ना मी.
कट करून डबल लावा, चुकून उचलला असं खिशामध्ये. न न हमू.
ऑप्शन तर दावालेच बघ इथं. बघा आता काय होते का तुमच्याकडून.
मग मी काढाय बी नाही काय नाही, मग कशाला काय दुसरं मग निघायची ती बी निघायची, ती पुन्हा कॅन्सल म्हणून पाहायची.
आता त्यानं फोन तर उचलले, बोल ना मी.
अकाउंट बंद यांचा आजच.
आता उचलला गेला नंतर.
काय लाखाची काम ती मग तरी राहत नाही, दिवस करणार रात.
झालं का जेवण? हा.
दिवस आहेत मी गोट्यानं आता फोन लावायला 9 वाजता.
कर मग जेवण.
काम विचार.
काय नाही, पुन्हा बोलू.
आज तर मला म्हणजे आपण.
काय बी नाही, कर जेवण, जेवण कर असं होतं.
आता काम सांगा ना.
कर जेवण बाबा.
मॅनेजर कंपनी कुठं असल्यावर मी बँकेत त्याला फोन लावायला लागतो.
धर तू काढ, मी का नाही की तू काढ, तुला कळते.
का काढते?
तुला काढायचं माहित नाही.
बँकचं अकाउंट काढायचे.
ह्याला का काढायची माहित नाही बाबू, बोलायला कशाला की पुढलं काय?
का काढायचं?
अकाउंट काढायचं.
अकाउंट काढायचे बँकचं.
बँकेत निघते मोबाईल.
तुझ्या आईला तुला काय माहित आहे की नाही काय नाही की उगाच दुसरंच बोलायचं दुसरंच. थांबूच त्या पुन्हा बघू आपण फोन लावू गेला कळणार वळणार मला शिकवला आहे. बोल काय तर इकडे बघ.
मारते.
मारते का तुझ्या आईला? शिव्या देईल दोन चार नाही बुवा चुकलं जरा म्हणता बस बसते जाम काय काय नाही लगे मारते मग तुला कधी आणून तर का म्हणतात बोल बरं आता परत.
कधीच
माझा फोन लावला.
काय म्हणलो काय बुवा लावलं बुवा.
हल्ला फोन लावले घे बोलून.
हरीला फोन लावली
ये म्हणून. अरे हो कोणचा तुझा उचलता का नाही फोन त्याच्याकडे?
कुठं?
घरी.
या इथं जिल्हा परिषद.
येतो जेवण करून.
ये वापस.
जेवाय नाहीस का?
नाही रे.
करायलास का?
हा करायला.
ये इथं मग.
ये मग करून आला मग या मी चैत्या हमया.
बरं बरं.
जिरा मटकी ते मग गेला असलं बोलल्यास. तू लाव फोन जिरा लावून हरायला.
मला
तो चायला काही बी करतो वेगळंच. त्याला पाच जिरा म्हणलं तर काय आणले मग तुझी.
त्याच्यात हाय हाय उभा जिरा आहे त्याच्यात.
कसं काय आले अचानक ते असलं मध्ये वेगळं?
हो.
मध्ये वेगळं कसं काय आले अचानक सांग. लाव हऱ्याला फोन मग या.
कॅम्पात.
हरे मग याला फोन लाव हऱ्याला.
लाव आपण.
हे लावून नाही.
होय, तुझी लाव येते लगेच त्यांना पेते.
व्हिडिओ दाखवू त्याला लावणार.
जेवला असेल र.
बंद आहे, बंद.
हा.
जेवलास का?
हा झालं जेवण.
हे शाळेत जिरा बिरा आणलो.
ये मग जिरा.
बर बर, आलो आलो. थोडे तीन बॉल राहिले तुला.
लगेच ये.
अरे ते जिरा महत्वाचा का बॉल महत्वाचे आहेत तीन?
आलो.
का अरे
कोणतं महत्वाचं आहे सांग पण मला आधी.
जिरा महत्वाचा आहे.
मग ये मग.
ये मग पट मग बघत बघत.
बॉल बघता बघता येत नाही का?
अरे जिरा प्यायचा का पेप्सी प्यायचा? कसं रे?
स्प्राईट
स्टिंग.
ठीक नाही.
दुसरं काय काय? जिरा ही.
ते बिल कोणाचं होतं?
ते बी तोंड लावलं.
किती झालं? त्या मारलं कसं?
हाय कर, ब्लॉग चालू आहे.
हाय.
नाव सांग.
पण लाईट.
हाय.
नाव सांग.
संगमेश्वर.
लहानपणचा दोस्त आहे माझा. सांग असं.
मैं इसके बचपन का दोस्त हूँ.
ते मंगूला मंगूचा नाव इंटरव्ह्यू मंगू मध्ये.
मंगू दोन शब्द बोलतो.
ये मेरे बचपन का दोस्त है.
पण
ये
हा.
ये हमारे स्कूल का
लंगोटी यार आहे, लंगोटी यार, लंगोटी यार आहे. कंपनी कसली जिओ.
ये इकडे शाळेत जाऊ.
नुसतं पुण्यावर जाते ना.
थांब.
लगेच जाऊ मध्ये तो.
कॉकटेल झाला काय ते वेगळंच काय पोटात.
ते आता आलं घालव राहते तसंच.
मरते
बाहेर मरते गाऊन घे. असंच काही बी करते. त्या स्टिंग मध्ये जी काय ही मिक्स करते बुवा.
ठीक आहे.
स्प्राईट, स्टिंग मध्ये स्प्राईट इथं.
स्टिंग थंड आहे बरं का, स्प्राईट थंड नाही.
थंड नाही.
तर काय केलं माहिती आहे का?
हा.
स्टिंग त्याच्यात वाटला थंड व्हावं म्हणून स्प्राईट मध्ये.
वेगळंच लागायला पुन्हा.
ब्रँड आहे त्यांच्याकडे.
कॉकटेलवाले माणसं आहेत.
आपण 10 वाले, त्याने 25 वाले.
मी दिल तो पैसे, पण हे आणले होते.
तो माझे सुद्धा पैसे.
कप्पा जरा मग ठेकायचा तुला धरून तुला विचार मग गेला कोणाचे पैसे ते कुणाचे ते मग घ्या.
वय बोलत होते मी.
पाऊस उघडल्यावर त्यांचा खेळ घेईल.
आजचा होय.
उघड.
लोक पावसात खेळते आज, माहित आहे का तुला? व्हिडिओ काय टाकतो ब्लॉग मध्ये.
मंगू तर चक उघडाच होता.
मग घ्या, मग घ्या, हो मग घ्या. स्टोरी बघ आता माझी मग घ्या.
आता हुडकून आणलं.
कुठल्या ह्याच्यात केलतास?
त्या ह्याच्यामध्ये.
वी ह्या.
कॅप कट म्हणे तर बोले बोले लागते पिन त्याला.
हा, तर बोलावं.
काय
तुझ्या माय तुझ्या कुत्र्या. अरे का चुत्या दिसायला मी.
लावत सेंटर बोल.
हरिभाऊ दाखव जरा टर्बो बिर्बो दाखव.
असं होतं.
हा, हा हा, टर्बो लावेल झालं.
टर्बो लावलं झालं का?
असं
मला विचार आहे मला विचार आहे नाही बुवा त्यानं. जसं विचारते असं
हे बघ, हे बघ, प्रोजेक्ट मध्ये दोन तीन आहेत.
ए.
उठलं तर आतमध्ये घातलं जायचं मला.
हो.
हो.
ऍप तर येतं की लोगो येतं की ऍप मध्ये.
हा, वर लोक होते.
मला कधी शिकला रे?
कधी शिकले म्हणजे शिकल्यास काय मी तेवढं आहेस का तू? कधी येते का येते का म्हणजे होते माझ्या
काय?
अरे हे काय?
येते म्हणून केल्यास येते.
अरे मी काय बी करता, माझा मोबाईल साथ देत नाही म्हणून मी बसतो का.
विषय असा आहे, फोटो बी डिलीट करत होते ना अजून फोटोचा हर ॲप होता माझ्या मोबाईलमध्ये.
विषय ही आहे.
हम्म?
त्याला बँकचं अकाउंट काढायचं मग.
कुणातला?
मंगेशला मोबाईल मध्ये करायचं मग सांगा.
मोबाईल
होय.
हा.
निघते का नाही ह्याला सांगा आधी.
निघते. तुझ्या आईला मी काढलो 25,000चं IDFCचं.
डायरेक्ट दोन दोन हिरो सापडले मला हो.
हा.
एक हिरो, दुसरा हिरो इथं आहे. ह्या वाक
हे हे यो का रिअल?
हिरो लो
हा, मागे मागे.
जाऊ.
लांब लगड मला अकाउंट
काढलो का नाही? ट्राय 14 मिनिटानं करा. माझे पासवर्ड सेट होणार.
मोठं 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 बनवून.
तो
मोठं मोठं बोलू मग.
तो हर्या कसली वर्जन दिसले फोटो.
थांब बरं, मी बघ आता इथं.
दाखव फोटो.
किरो.
अंधारा किरो विवोचा ब्रँड.
आयफोन मध्ये निघणार का?
नाही.
आयफोन मध्ये असं नाही सिस्टम. आयफोन मध्ये फक्त व्हर्जन दाखवते. जरा असं अपडेट करून दाखवत नाही काही ते. सगळी डिलिव्हरी अपडेट इकडं दुसरं दोन.
मोबाईल मोबाईल कसला आहे?
मोबाईल.
मोबाईल कसला आहे हो का? ह्या हिरोचा रिअल हिरो.
अरे माहिती.
नाही नाही, लाव की फोन. कुठे आहे बघ तुझ्याकडे. येणार होत असून की आज मग काय झालं? टू व्हीलर येणार असोय एकटंच?
येणार येणार म्हणून तर येते, काय काम नाही माहिती.
हा, मग तीच मग येणार असलास तरच ये, नसता येऊ नको. अरे 2000 किती यायचे म्हणतात मग यायचे?
6 म्हणाले की त्यांनी.
क्रिकेट बघते कधी बसून?
8 पासून.
2 वर्षामध्ये लगेच का?
ए.
ह्या गोष्ट झाली आपली चर्चा एकदा.
हाय.
चला मग जरा सिरियस झाला.
चर्चा लय वाढू चालते होय परमेश्वर आहे.
चर्चा लय मोठं.
वाळवाला कोण होते? कोण?
परमेश्वर.
आम्हाला काय नाही कळत होतं का त्याच्यातलं
परमेश्वर मी मग होते कसं होतं.
क्रिकेट मधलं आम्हाला काहीच कळत नव्हतं.
मध्यस्थी होते का दोघांची तुमच्या?
नाही, ह्याने होते.
मध्यस्थी.
हा,
वा.
अरे वा.
नगर जरा ही झाल्यासारखं वाटला का नगर जरा फुकायचे
जरा फुकायची जरा.
दोन्ही कोण बी लई वेळ चर्चा चालली असेल मग क्रिकेट वर.
दोन्ही बंदी.
अशा प्रकारे आता ब्लॉग आपण इथे सेंड करू.
म्हणजे थोडं म्हणजे फायनान्शियल प्रॉब्लेम चालू आहे.
भेटू आपण आता एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.